Hello, good morning students. बघा मित्रांनो, बरेच मुलं म्हणतात, सर मला इंग्रजी वाचन यायले कळत नाही.
परंतु त्याचं आलं.
बघा, इंग्रजी वाचन त्याचा अर्थ कळत नसेल तर इंग्रजी वाचन येऊन सुद्धा किंवा ज्याला येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. बघा, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो उरगुडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, वाचाल तर वाचाल म्हणजे काय बरं? वाचाल तर वाचाल म्हणजे आपल्या जीवनामध्ये येणारे संकट आहेत ना, त्या संकटापासून तुम्ही वाचन केल्यामुळे वाचू शकता. बघा, मग सर मला वाचन येतं, मग अर्थ कळत नाही, मग त्यासाठी मी तुम्हाला काही आज महत्त्वाच्या 2-3 ट्रिक्स सांगणार आहे. ह्या तुम्हाला काळजीपूर्वक बघायच्या आहेत आणि त्याचं आपल्याला अनुकरण करायचं आहे. हे जर तुम्ही केलं मित्रांनो तर 100% तुम्ही एखादं वाक्य वाचलं असेल तर त्या वाक्याचा अर्थ तुम्हाला समजणार आहे. म्हणून पहा बरं, मग आपल्याला इंग्रजी वाचन आल्यानंतर त्याचा अर्थ समजण्यासाठी कोणत्या अशा ट्रिक्स आहेत सर की त्या त्या ट्रिक्सचा अवलंब केल्यानंतर मला वाचन येईल. बघा, इथं पहिली गोष्ट आहे पार्ट्स ऑफ स्पीच. आता बघा, तुम्हाला माहित आहे आपण मराठी भाषेमध्ये म्हणतो ना शब्दांच्या जाती, बरोबर आहे. प्रत्येक शब्दाला एक वेगळी जात असते, ठरवून दिली असते, बघ ही हा आहे, समजा एखादा नाम आहे, समजा उदाहरण सांगतो तुला, नंबर 1 घ्या नाऊन. आता नाऊन म्हणजे काय मित्रांनो? नाऊन म्हणजे नाम, म्हणजे आपल्याला हे आलं पाहिजे. पहा कोणत्या जाती त्या, नंबर 1 नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाम, हे आपल्याला आलं पाहिजे. नंबर 2 आहे प्रोनाऊन, नाम सर्वनाम. तिसरा आहे क्रियापद म्हणजे वर्ब. नाम सर्वनाम क्रियापद विशेषण क्रियाविशेषण. आता विशेषणला आपण काय म्हणतो? ॲडजेक्टिव्ह, बरोबर आहे, ॲडजेक्टिव्ह. काय म्हणतो बघा आपण? ॲडजेक्टिव्ह. पुढचं आहे क्रियाविशेषण ॲडव्हर्ब. या शब्दांच्या जातीवर मी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही अवश्य तो बघा, तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. बघा, पुढचा आहे प्रीपोजिशन. पहा, preposition, PREPOSITION, preposition. पुढचं आहे कंजक्शन. पहा, कंजक्शन म्हणजे काय तर उभयान्वयी. आणि शेवटचं आहे उद्गारवाचक, आपण त्याला म्हणतो ना केवळ प्रयोगी, त्याला आपण इंटरजेक्शन म्हणतो. बघा, ह्या शब्दांच्या जाती आपल्याला आल्या पाहिजे. आणि त्यानंतर महत्वाची अथवा ह्या शब्दांच्या जाती जर तुम्हाला समजल्या तर तुमचं इंग्रजी वाचन केल्यानंतर तुम्हाला समजेल की हे शब्द कोणत्या जातीचा आहे. पुढचा मुद्दा आहे महत्वाचा की आता पहा, हे झालं सर, मग आता पुढे टेन्स. पहा, पुढचा महत्वाचा मुद्दा आहे टेन्स. आपल्याला टेन्स समजले पाहिजे. आता पहा, टेन्स किती प्रकारचे आहेत मित्रांनो? बघा, टेन्स म्हणजे काय? टेन्स म्हणजे काळ, बरोबर आहे. आपण एखादं वाक्य बोलत असताना आता समजा मी शिकवत आहे, I am teaching, म्हणजे हे कोणता काळ आहे? वर्तमान काळ. मी शिकवत होतो, हे कोणता झाला? भूतकाळ. आणि मी शिकवणार आहे, हा झाला भविष्यकाळ. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला काळाची ओळख करता आली पाहिजे. एखादं वाक्य आहे ना, मी बोललेलं वाक्य एखादं, तर ते वाक्य कोणत्या काळामधलं आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. पहिली गोष्ट आहे शब्दाची जाती. नंबर 2 आहे टेन्स. ह्या सर्व टेन्स अथवा टेन्स एकूण 12 प्रकारचे आहेत. समजा मुख्य टेन्स म्हणजे काळ आहे पहा 3, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्यामध्ये सुद्धा त्याचे प्रत्येकाचे 4-4 प्रकार आहेत. तुम्हाला माहिती आहे, माझा टेन्सवरती एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा. 100% तुम्ही जे वाचलेलं आहे का त्याचा अर्थ तुम्हाला 100% समजणारच आहे. I am doing humble request for my parents. जर कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढचा एक मुद्दा आहे पार्ट्स ऑफ स्पीच समजलं तुम्हाला. नंतर टेन्स आपले 12 आहेत, त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची. आणि मेन मुद्दा आहे शेवटचा की व्होकॅबलरी. पहा काय व्होकॅबलरी. आता व्होकॅबलरी म्हणजे काय? काय म्हणा, व्होकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रह. जसा बघा मित्रांनो, जसं तुमच्या बँकेमध्ये जर पैसे असतील तुमचे, समजा काय जे असतील ते समजा तुमच्या याप्रमाणे की तुमच्या समजा काही ना काही 5-10 हजार जरी असतील ना, तर मित्रांनो आपल्याला समाधान असते. तुम्ही खर्चा किती मला घेऊन नाही, पण आपल्या बँकेमध्ये जर अकाउंटला थोडे 5-10 हजार असतील ना, तर आपण समाधानी आहात. अरे बाबा माझ्याकडे काहीतरी आहे. कधीही अडचण पडली तर कोणाला मागायचं काम पडत नाही ना, बरोबर आहे. मग थोडेफार का होईना आपल्या ऐपतीप्रमाणे तेवढे पैसे आपल्या अकाउंटला असतात, म्हणून आपण समाधानी असतो. तसंच इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा आपल्या या बँकेमध्ये, म्हणजे ही बँक आहे वर्ड बँक, या डोक्यामध्ये आपल्या भरपूर असे शब्द पाहिजे. तुम्ही काय करायचे मित्रांनो, लहान लहान बाळ आहेत ना माझे, त्यांनी काय करायचे छोट्या छोट्या मुलांनी, चला ठीक आहे पहिली दुसरी मुलांना कमीत कमी 2, 4, 5 शब्द द्या ना. आता सोपे शब्द. आता आम्ही काय करतो वर्गामध्ये मित्रांनो, रोजचे 5 शब्द मुलांना पाठ कोणी बोलावं विचार, मग तो म्हणतो सर आता एकदम सोपे, I, we, they, you, she, he, it, म्हणजे इतके सोपे सोपे शब्दापासून आपल्याला लहान मुलांना सुरुवात करायची आहे. आणि मित्रांनो 100% सांगतो तुम्हाला, एवढी गॅरंटी देतो की तुम्ही कोणतंही वाक्य वाचलं असेल ना, तर त्या वाक्याचा तुम्हाला 100% त्याचा अर्थ कळणारच आहे. Thank you for watching. धन्यवाद.